अभ्यासानंतर आपलं सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार आहे. अभ्यास करण्यासाठी सरकार सहा महिनेही घेणार आहे. मात्र दुसरीकडे ज्या सहा ते सात दिवसांनी नागपुरात अधिवेशन होत आहे त्यासाठी बंगल्याच्या फक्त डागडुजीवरच करोडोंचा खर्च सुद्धा सरकार देत आहे. पाहुयात या संदर्भातला हा रिपोर्ट.
एकीकडे अनेक शेतकऱ्यांना पीक विमा भरपाईमध्ये दोन ते तीन रुपये देऊन थट्टा सुरू आहे आणि दुसरीकडे हिवाळी अधिवेशनाच्या निमित्तानं सरकार मंत्र्यांच्या सरकारी बंगले दुरुस्तीवर कोट्यवधींची दौलत उधळते. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं घरं, गुरं, पिकं आणि माती सुद्धा वाहून गेली त्याच्या कर्जमाफीचा निर्णय सहा महिन्यांच्या अभ्यासाअंती होणार आणि सहा दिवसांसाठी नागपुरात जे अधिवेशन होतंय त्यासाठी मंत्र्यांच्या बंगल्यासाठी कोट्यवधींचा निधी वायुवेगानं मंजूर झालाय.
महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांचा बंगला रिपेअर करण्यासाठी तब्बल एक कोटीपेक्षा जास्त खर्च येणार आहे. हा आहे नागपूर रवी भवन येथील कृषी मंत्री दत्ता भरणे यांचा एकोणतीस नंबरचा बंगला. या बंगल्याच्या संपूर्ण दुरुस्तीसाठी तब्बल एक कोटीपेक्षा जास्त खर्च केला जाणार आहे.
विशेष म्हणजे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या सरकारी बंगल्याची दुरुस्ती, रंगरंगोटी आणि फर्निचर यासाठी तब्बल एक कोटी रुपये मंजूर झाले. सहा महिने तळहाताच्या फोडाप्रमाणे पिकं जपणाऱ्या शेतकऱ्याला पीक विमा भरपाईमध्ये दोन रुपये मिळत आहेत आणि सहा दिवसांच्या अधिवेशनात सरकारी बंगल्याच्या फक्त डागडुजीसाठी एक कोटी खर्च कसा काय येतो असा भाबडा प्रश्न सुद्धा शेतकऱ्यांना पडलाय. कृषी मंत्री दत्तात्रय भरणेंच्या बंगला दुरुस्ती डागडुजीसाठी एक कोटी रुपये, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा बंगला दुरुस्तीसाठी एक कोटी रुपये आणि विधान परिषदेचे अध्यक्ष राम शिंदे यांच्याही बंगला दुरुस्तीसाठी आणि डागडुजीसाठी एक कोटीहून जास्त खर्च येणार आहे.
आता हे आठवड्याभराचं किंवा फार तर दोन आठवड्याचं अधिवेशन असेल, एवढं कशाला खर्च कोण करेल? माझं मत माहिती घेऊन कधी खरं असेल तर ते आज चुकीचं आहे. त्यामुळं एवढा खर्च होणं शक्यच नाही.
मी तर आपण बघितलं आहे, मी तर शासकीय गाड्यासुद्धा मागे पुढे ठेवत नाही. मी कुठली पोलीस सिक्युरिटी पस्तीस वर्षामध्ये घेतली नाही. राज्यात खरं आहे, शेतकरी मोठ्या अडचणीमध्ये आहे.
जो आरोप झाला आहे तो बघावा लागेल आणि त्यामध्ये शेवटी जेव्हा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल दिलं असेल कामाचं, तेव्हा कुठला ना कुठला फंड म्हणून दिलं असेल, कुठला ना कुठल्या योजनेतून दिलं असेल.
मंत्र्याचा त्याच्याशी संबंध नसतो. तिथलचा अधिकाऱ्यांनी कसा खर्च कशा पद्धतीने केला हे तपासावं लागतं.
तुर्तास ज्या शेतकऱ्याच्या जमिनीमध्ये पेरायला सुद्धा माती राहिली नाही तो सरकारी मदतीसाठी सहा महिने वेटिंगवर आहे आणि आपल्या मंत्री महोदयांच्या बंगले दुरुस्ती आणि रंगरंगोटीवरच कोट्यवधी रुपये ट्रिपल इंजिनच्या वेगाने मंजूर झाले.